परिश्रमातून साधा कर्मयोग, धनप्राप्तीचे उत्तम योग. स्वप्न बघणं चांगली बाब आहे, मात्र कन्या राशी स्वप्न बघते ते सुद्धा प्लॅन करून. शिस्त हीच तुमची शक्ती आणि नेमकं पण हेच तुमचं यश आहे. रांगोळीच्या रेषा देखील जपते, त्यामुळे तुमच्या आयुष्यात संकटं देखील व्यवस्थितपणे लाईनीत उभे राहतात. स्वप्न तुम्ही पाहतात ते सुद्धा डेडलाईन आखून, कारण मेहनतीचं दुसरं नाव कन्या राशी असते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत आणि सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव पंधरा सप्टेंबरपर्यंत व्ययेशासह व्ययस्थानात विराजमान आहे. त्यानंतर ते राशीत येऊन उच्चीचे होणार आहे. त्याचवेळी तुमचे परिश्रमेश मंगळदेव राशीत विराजमान आहे. एकंदरीत प्रचंड परिश्रम, प्रचंड नियोजन करून तुम्ही यश गाठणार आहात. या काळात तुमचं व्यक्तिमत्व कर्तृत्वाने प्र परिश्रमाने चमकणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीचे धन अधिपती लाभस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. या काळात तुम्हाला योग्य धन प्राप्त होईल, योग्य नियोजन होईल. बिनधास्त राहा, मात्र खर्च करण्यापूर्वी थोडं नियोजन करा. कुटुंबामध्ये तुमचं म्हणणं पटवून देण्यासाठी तुम्हाला थोडासा संघर्ष करावा लागेल, मात्र नेहमीप्रमाणे तुम्ही आपलं म्हणणं किती योग्य आहे हे सहजरित्या कुटुंबियांना पटवून देऊ द्याल, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या राशीत तर दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्या धनस्थानात असतील.
अर्थात पहिल्या पंधरवाड्यात तुम्हाला परिश्रम करायचे आहेत तर दुसऱ्या पंधरवाड्यात धन प्राप्त करायचे आहे. यासाठी तुमचे प्रयत्न सुरू राहतील, सातत्याने सुरू राहतील. त्यातून तुम्हाला सन्मान देखील प्राप्त होईल. या महिन्यात नोकरीसाठी, मानसिक शांतीसाठी किंवा एक छोटीशी ट्रिप तुम्ही कराल अशी शक्यता निर्माण झाली आहे. थोडक्यात या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तुमच्या घरात एखादं शुभ कार्य घडून येण्याची शक्यता आहे. त्या निमित्ताने घराची सजावट होईल. ही बाब संपूर्ण घरासाठी आनंददायक म्हणता येईल. आईच्या आरोग्यात थोडा उतार चढाव जाणवेल, त्यामुळे आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. वाहन बदलण्याचा विचार असेल तर या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुम्ही तसं नियोजन नक्की करू शकता. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या सप्तम स्थानात विराजमान आहे. शिक्षणात तुम्हाला यश नक्कीच मिळेल, परंतु एकाग्रता साधणं थोडं कठीण होईल. अनेक वेळा तुम्ही अभ्यास सोडून सोशल मीडियाच्या आहारी जाल, अभ्यासात विचलित व्हाल, प्रेमात स्थैर्य लाभेल, एक प्रकारची परिपक्वता येईल. संततीकडून तुम्हाला एखादी शुभ बातमी कळू शकते, म्हणजे एखादा क्रीडा प्रकारात किंवा एखाद्या स्पर्धेत संततीने यश मिळवलं ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचेल. विवाह इच्छुक वधूवरांचं मॅचिंग गुणमिलन होईल किंवा मुलाखत संवाद सुरू होतील, परंतु निर्णय घ्यायला वेळ लागू शकतो. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता तुमच्या षष्ठ स्थानात कुंभेचा राहू बसलेला आहे. राहूला पत्रिकेतील षष्ठ स्थान मानवतं, त्यामुळे या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. केवळ ॲसिडिटी किंवा ओव्हर थिंकिंगचा त्रास होऊ शकतो, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या. कर्ज घेताना महत्त्वपूर्ण कागदपत्राची तपासणी करून योग्य पद्धतीने करा. शत्रूंकडून किंवा हितशत्रूंकडून तुम्हाला त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून त्या दृष्टीने जागरूक राहा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे कन्या जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी प्रमोशन, नवीन प्रोजेक्ट प्राप्त होण्याच्या संधी निर्माण होत आहेत. तुमचं कौशल्य, तुमचं सूक्ष्म निरीक्षण या गोष्टी तुमच्या कामी येतील. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने विचार केला असता मार्केटिंग किंवा पब्लिक रिलेशनमधील तुमचं या महिन्यातील कार्य विशेष लक्ष देण्यासारखं असेल. त्यातून व्यवसाय वृद्धी घडून येऊ शकते. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा उपयोग करून घ्या. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता उत्पादन वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकरी गटांचं सहकार्य असतं, ते तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. कीड नियंत्रणासाठी योग्य खबरदारी घ्या, योग्य फवारणी करा.
ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता आराम, वाचन आणि अध्यात्म याचं सुंदर नियोजन तुम्ही कराल. मुलांकडून, पुतण्यांकडून किंवा इतर नातेवाईकांकडून तुम्हाला सल्ला विचारण्यात येईल. नातवंडांसह तुम्ही आनंदाने वेळ घालवाल, म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती लाभस्थानात विराजमान आहेत, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. गुरुदेव दशम स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांनी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे. तसंच तुमच्यासाठी योगकारक असलेले शनिदेव त्रिकोणाचे स्वामी असून केंद्रस्थानात विराजमान आहे. अशा प्रकारे अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की तुमच्या कर्मस्थानात गुरुदेव विराजमान आहे, त्यांनी तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे. त्यामुळे या काळात तुमचं कर्म योग्य असेल. तुम्ही नियोजनबद्ध कर्म करणार आहात, त्याचा दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल, कारण शुक्रासारखा धनसंपत्तीचा कारक असणारा ग्रह जेव्हा लाभस्थानात असतो तेव्हा तुम्हाला भरभरून लाभ होण्याची शक्यता निर्माण झालेली असते. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता व्ययेश स्वतः व्ययस्थानात असल्यामुळे अनेक प्रकारचे खर्च, अनपेक्षित खर्च होण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. ऑफिसच्या वस्तूवर देखील तुमचा खर्च होऊ शकतो, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. कन्या रास म्हणजे नेमकेपणा, विचारपूर्वक कृती होय. या महिन्यात तुम्ही नेमकेपणाने कार्य करून यश गाठणार आहात. आयुष्यात काही दिवस शुभ असतात, काही तणावाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर चार आठ बारा या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर एक पाच नऊ स्थानांमधून असताना स्थैर्य, उत्साह आणि आनंद जाणवतो. परंतु या वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतूचं भ्रमण, चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीत येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढेल. चंद्र जरी एक पाच नऊ स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होत आहे. म्हणून केवळ चंद्रगोचर पाहून उपाय पुरेसे नाही, तर सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहे. कन्या राशीसाठी या महिन्यातील सहा, चौदा आणि तेवीस हे दिवस शुभ, तर तीन, बारा आणि एकवीस हे दिवस तणावाचे व संघर्षाचे राहतील, हे लक्षात घेऊन नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने आपण आपल्या या चॅनलवर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्ती सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहोत. एकशे चाळीस गायत्री मंत्रांपैकी रोज एक मंत्र आपण आपल्या या पाच लाख तीस हजार संख्या असलेल्या कुटुंबात दररोज प्रत्येक ज्योतिषप्रेमी स्वतंत्ररित्या करीत आहोत, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होत आहे. कम्युनिटीमध्ये आपण रोज मंत्र शेअर करीत असतो, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, उपाय देखील करावा. याशिवाय या महिन्यात कन्या राशीसाठी उपायांचा विचार केला असता बुधवारी गरजवंतांना पुस्तक किंवा पेन दान करा. या उपायामुळे अभ्यास व कामातील अडथळे दूर होतात. तसंच तुम्ही क्रिस्टल क्लिअर ब्रेसलेट परिधान करायला हवं. खरेदीसाठी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याचा शास्त्रीय विधी, मंत्र आणि माहिती देखील पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस कसा राहील हे सांगणारे बारा व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.